मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षण विभाग जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत जिल्हास्तरीय शिक्षण गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कार वितरण व सत्कार समारंभ गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता स्थळ नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री डॉक्टर नामदेव किरसान सर, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हे होते. विशेष अतिथी म्हणून माननीय डॉक्टर मिलिंद नरोटे, आमदार गडचिरोली विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर माननीय श्री रामदासजी मसराम, आमदार आरमोरी विधानसभा मतदारसंघ, माननीय श्री आर एम भुयार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय श्री बळीराम चौरे, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली, त्याचबरोबर श्री विनोद उद्धरवार, कार्यकारी अभियंता ग्रामपंचायत पार पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय श्रीमती किरण खोमने, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय श्री नितीन पाटील, उपअभियंता यांत्रिकी जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय बाबासाहेब पवार, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय श्री वैभव भारेकर, लेखाधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय श्री विवेक नाकाडे, उपशिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तेजस्वी दीपाच्या प्रकाशाने संपूर्ण सभागृह उजळून निघाले आणि वातावरणात एक वेगळीच पवित्रता व ऊर्जा निर्माण झाली. या मंगल क्षणाने सोहळ्याच्या उद्घाटनाला खऱ्या अर्थाने शुभारंभ मिळाला. दीपप्रज्वलनानंतर कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. सर्व मान्यवर, शिक्षक, उपस्थित पाहुणे उभे राहून राष्ट्रगीत गात असताना सभागृहात देशभक्तीची लहर उमटली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान व उत्साह दिसून येत होता. राष्ट्रगीताच्या सुरांनी संपूर्ण सभागृह भारावून गेले. त्यानंतर राज्यगीत सादर करण्यात आले. राज्यगीताच्या सामूहिक गायनाने मराठी अस्मितेचा आणि सांस्कृतिक अभिमानाचा प्रत्यय सर्वांना आला. या मंगल व भावपूर्ण सुरुवातीमुळे कार्यक्रमाचे वातावरण अत्यंत उत्साहवर्धक व प्रेरणादायी बनले.
रोजी नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय श्री डॉक्टर नामदेव किरसान, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय स्थान भूषवावं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री आर एम भुयार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांना विनंती करतो की त्यांनी स्थान भूषवावं.
प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री बळीराम चौरे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांना विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री विनोद उद्दरवार, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी स्थान ग्रहण करावं अशी मी विनंती करतो. प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्रीमती किरण खोमने, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री नितीन पाटील, उपअभियंता यांत्रिकी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी विनंती करतो.
राष्ट्रगीत व राज्यगीताच्या सामूहिक गायनानंतर मान्यवरांचे स्वागत एक सुरेख स्वागतगीताने करण्यात आले. मधुर स्वरांनी सजलेल्या या गीताने संपूर्ण सभागृह भारावून गेले. विद्यार्थ्यांच्या गोड आवाजात सादर झालेल्या स्वागतगीताने वातावरणात उत्साह, आनंद आणि आत्मीयतेची लहर पसरली. या गीतातून मान्यवरांप्रती कृतज्ञता, सन्मान आणि आपुलकीची भावना व्यक्त झाली व कार्यक्रमाला एक वेगळेच मंगलमय स्वरूप प्राप्त झाले.
निर्मल कोमल वाट बघे आपली, स्वागत करीतो अतिथी गणांचे, पसरावी सावली, पसरावी सावली. सारे गरे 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 ग प ग प ग प ग प ध प ध सा प ध सा. तुम्हा प्रसादे मिळे सदाही मांगल्याचा स्वाद. चरण भुवरी पडता तुमचे निनाद नातो नाद. तुम्हा प्रसादे मिळे सदाही मांगल्याचा स्वाद. चरण भुवरी पडता तुमचे निनाद नातो नाद. हरिचंद्र.
स्वागतगीताच्या गोड सुरुवातीनंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ व एक पुस्तक भेट देऊन मनपूर्वक स्वागत करण्यात आले. फुलांच्या सुगंधासह साहित्यातील ज्ञानाचे प्रतीक असलेले पुस्तक प्रदान करून मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या स्वागत सोहळ्यातील आपुलकी व आदरामुळे वातावरण अधिक मंगलमय व प्रेरणादायी झाले.
थोडा इकडे काढा.
आजच्या कार्यक्रमाला.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याचा मान शिक्षणाधिकारी श्री बाबासाहेब पवार यांना लाभला. त्यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणातून कार्यक्रमाच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला. शिक्षकांचा गौरव व सन्मान करण्याची ही संधी किती महत्त्वाची आहे यावर त्यांनी प्रकाश टाकला. तसेच शिक्षण क्षेत्रातील विधायक कार्याचा आढावा घेत सर्व शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. त्यांच्या प्रभावी व प्रेरणादायी प्रास्ताविकामुळे कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित झाले.
धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमाचे नियोजित उद्घाटक माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री वित्त व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार तथा सहपालकमंत्री, गडचिरोली जिल्हा हे उपस्थित राहणार होते, परंतु शासनाच्या नियोजित कार्यक्रमामुळे उपस्थित होऊ शकलेत नाही.
नमस्कार.
परंतु त्यांनी आठवणीने आजच्या या शुभ प्रसंगी शुभ संदेश सादर केलेला आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद गडचिरोलीतर्फे आयोजित जिल्हास्तरीय गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये उपस्थित सर्व मान्यवर, नागरिक, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज अकरा तारखेला आपलं शिक्षकांचा सन्मानाचा हा दिवस आहे आणि या कार्यक्रमात उपस्थित राहण्याची माझी मनापासून इच्छा होती, परंतु उद्या रामटेकला माननीय मुख्यमंत्री महोदय यांचं माझ्या मतदारसंघात कार्यक्रम आहे, ज्यात श्री श्री रविशंकर हे देखील उपस्थित राहणार आहे. त्यामुळे मी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही, परंतु आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा. आपल्याला माहित आहे की राज्य शासनाने आता जिल्हा परिषदचे जे सर्व काही शाळा त्याचा दर्जा आणि स्मार्ट शाळा करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. खाजगी शाळेपेक्षा सरकारी अनुदानित असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळा या अत्यंत दर्जेदार व्हाव्या, त्यासोबतच तिथल्या शिक्षणाचा दर्जा देखील चांगला व्हावा यासाठी शासनाचा प्रयत्न सुरू आहे. त्यात आपल्या सर्वांचाही सहकार्य अपेक्षित आहे. काही शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि अनेक शाळांनी आणि विशेष करून आपण सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या पुरस्कारासाठी पात्र ठरलेले आहात. आपल्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि भविष्यात आपल्या सर्वांच्याच प्रयत्नातून पुढचं भविष्य घडवण्यासाठी अत्यंत दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून पुढचं भारताचं पिढी आणि महाराष्ट्राची पिढी घडेल अशी अपेक्षा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर श्री जितेंद्र रायपुरे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. प्रास्ताविकेनंतर कार्यक्रमात मार्गदर्शन करण्याचा मान मिळाला श्री बळीराम चौरे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांना. आपल्या मनोगतात त्यांनी शिक्षकांची समाजनिर्मितीतील भूमिका अधोरेखित केली. शिक्षण हे केवळ ज्ञानदानाचे साधन नसून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाचे आधारस्तंभ आहे, यावर त्यांनी प्रकाश टाकला. शिक्षकांनी नवनवीन प्रयोग, उपक्रम व तंत्रज्ञानाचा वापर करून अध्यापन अधिक प्रभावी करण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यांचे मार्गदर्शन सर्व उपस्थितांसाठी प्रेरणादायी व दिशादर्शक दिशादर्शक ठरले.
यानंतर प्रत्यक्ष सत्कार सोहळ्याला सुरुवात झाली. मान्यवरांच्या शुभ हस्ते जिल्ह्यातील बारा आदर्श शिक्षक आणि दोन आदर्श केंद्रप्रमुख यांचा दाम्पत्य स्वरूपात सत्कार करण्यात आला. प्रत्येक मान्यवरांचा सन्मान शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. यामध्ये कुमारी वनश्री अंबादास जाधव, विषय शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोगाव, तालुका गडचिरोली. कुमारी प्रीती पल प्रल्हाद नवघडे, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कुनघाडा राई, तालुका चामोर्शी. कुमारी शीतल मनोहरराव कुंबरे, विषय शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बी टेकला, तालुका कोरची. श्री बालाजी हनुमंत मुंडे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा बदबदा, तालुका कुरखेडा. श्री प्रवीण यादव मुंजुमकर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोर्दा, तालुका देसाईगंज. कुमारी हेमलता भगवान आखाडे, विषय शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिवनीबुज, तालुका आरमोरी. कुमारी सिंपल वामनराव मुधोडकर, विषय शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा डुम्मे, तालुका एटापल्ली. कुमारी उज्ज्वला मालू बोगामी, पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आरेवाडा, पंचायत समिती भामरागड. श्री मुरली श्यामसुंदर गाईन, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विजयनगर, तालुका मुलचेरा. कुमारी सुरेखा नागो मेश्राम, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा शिवनीपाट, तालुका अहेरी. श्री रमेश मल्लय्या रच्चावार, प्रा पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नगरम, तालुका सिरोंचा. श्री विलास मनीराम दर्डे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उदेगाव, तालुका धानोरा. तसेच श्री गुरुदास शंकर गोमासे, केंद्रप्रमुख, केंद्र कुनघाडा राई, तालुका चामोर्शी. श्रीमती संध्या उदरराव मोंढे, केंद्रप्रमुख, केंद्र कारवाफा, तालुका धानोरा यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळेस आदर्श शिक्षिका सत्कार मूर्ती कुमारी उज्ज्वला मालू बोगामी, पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद उत्तम उच्च प्राथमिक शाळा आरेवाडा, तालुका भामरागड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि तसंच आहे, जरीही विकसित होत आहे असं म्हटलं तरीही ज्या मूळ परिस्थिती आहेत त्या अजूनही त्या क्षेत्रात आहेतच. आणि मुलांचं पहिलं शिक्षण, शिक्षणाची जागा म्हणजे कुटुंब. आणि हेच कुटुंब त्या क्षेत्रामध्ये एकही स्थिर असलेलं नसतं. बऱ्याच अंशी परिवारात बऱ्याच अडचणी असतात, ज्यामुळे ज्या कोवळ्या मुलांवर, त्यांच्या मनावर, शरीरावर खूप विपरीत परिणाम होत असतो. हा त्या तिथे कार्यरत असलेल्या शिक्षकाला खूप मोठं आव्हान आहे की त्या मुलाला महाराष्ट्र शासनाने नेमून दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनुसार, उद्देशानुसार त्यांना त्या मार्गावर आणणे. मग ह्या
यानंतर आदर्श शिक्षक सत्कारमूर्ती श्री प्रवीण यादव मुंजुमकर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोर्दा, तालुका देसाईगंज यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मुंजमकर, पंचायत समिती देसाईगंज.
नमस्कार, मी प्रवीण यादव मुंजमकर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद डिजिटल उच्च प्राथमिक शाळा बोरभा, पंचायत समिती देसाईगंज, जिल्हा गडचिरोली येथून. शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रामध्ये ज्या ज्या महामानवांनी योगदान दिलं अशा तमाम महामानवांना माझा त्रिवार अभिवादन. मंचावर उपस्थित सन्माननीय सर्व अतिथीगण आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी आणि ज्येष्ठ सर्व ज्येष्ठांना माझा नमस्कार. आज हा खरोखर सोन्याचा दिवस आहे की ज्या शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रामध्ये काम करीत असताना तन मन धनानी विद्यार्थ्यांचं भवितव्य पुढं जावं, त्यांचं घडावं, आयुष्य घडावं यासाठी इथे काम करणाऱ्या या पवित्र क्षेत्रामध्ये काम करण्याची ही जी संधी मिळाली आणि त्या संधीचा आज कुठेतरी गौरव होत आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे.
यानंतर माननीय राजेंद्रजी भुयार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी मार्गदर्शन केले.
जिल्ह्याचे जे काही वेगळंपण आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे की एक जे विशिष्ट बाब जाणवते की ज्या ज्या गव्हर्नमेंट एजन्सी आहे त्या सर्वांवर अवलंबित्व खूप आहे, म्हणजे पब्लिक प्रेशर गव्हर्नमेंट एजन्सीवर खूप आहे. जसं हेल्थमध्ये आपल्याकडे प्रचंड ओ पी डी आणि पेशंट असतात, एज्युकेशनमध्ये पण आपल्याकडे पटसंख्या भरपूर आहे. आता काही एटापल्ली सारख्या तालुक्यामध्ये आपण जे चॅलेंजेस फेस करतोय, समजा हेटरीची शाळा झाली तर तिथे आपली पटसंख्या काही प्रमाणात कमी होत आहे. जे इंटरव्ह्यू आम्ही शिक्षकांचे घेतले तेव्हा पण ही बाब लक्षात आली. मात्र तरी पण आपल्या शाळेची पटसंख्या चांगली आहे आणि ती टिकून आहे, याचं एक महत्त्वाचं कारण आहे की आपले शिक्षक प्रचंड मेहनत घेत आहे आणि जिल्हा परिषदची शाळा कशी चांगल्या चांगली ठेवता येईल त्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे, हे त्याचं एक व्यवच्छेदक लक्षण आहे मला जाणवतं.
यानंतर माननीय रामदासजी मसराम, आमदार, आरमोरी निर्वाचन क्षेत्र यांनी मार्गदर्शन केले.
गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या निमित्तानं आपल्याला एक आपण जे काही आपल्या शाळेवरती जे उपक्रम राबवित आहात आणि त्याचं कुठंतरी त्याची दखल आपल्या या शिक्षण विभागाने घेतली आणि आपण त्या ठिकाणी एक पात्र म्हणून आदर्श शिक्षक म्हणून या ठिकाणी आपला सत्कार झाला. तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. शिक्षण विभागामध्ये भरपूर काम करण्यासारखं आहे. या ठिकाणी काही आमच्या शिक्षक बांधवांनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या. गडचिरोली जिल्ह्याचा भौगोलिक क्षेत्राचा विचार करता या जिल्ह्यामध्ये जर आपल्याला शैक्षणिक कार्य पार पाडायचे असतील तर अनेक समस्या आहेत. त्या समस्यावर मात करण्याचं काम आपल्या वतीने चालू आहे, आपण करत आहात. मी देखील या शिक्षण क्षेत्राचा एक घटक होतो आणि मला बऱ्यापैकी समस्या माहीत आहे.
आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे सन्माननीय आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
ठिकाणी काम करताय, कोणी भामरागडमध्ये काम करताय, एटापल्लीमध्ये काम करताय, की उजेगावमध्ये काम करताय. त्यांना वेगवेगळे चॅलेंजेस आहेत, वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, त्याला मात करून आपण सर्व लोक काम करताय. तर त्याबद्दल मी तुमचं सर्व खूप खूप अभिनंदन पण करतो. आणि सोबतच एक लोकप्रतिनिधी म्हणून इथे आज आम्ही आलेलो आहात, आम्ही पण शिक्षण क्षेत्रामधून आलो आहोत. आणि म्हणजे सांगायची गोष्ट की बीजेपी असो की काँग्रेस असो, त्याच्यामध्ये शिक्षक लोकांचा खूप मोठा वाटा आहे. आमचे पण जिल्हाध्यक्ष आतापर्यंत शिक्षक राहिलेले आहेत आणि आता आमदार सुद्धा शिक्षकच झालेले आहेत. आणि आम्ही सुद्धा एक जे एज्युकेशनला आपण जसा बढावा देतो ते आपण सर्व आलेले आहात. तर मला वाटतं की एक सांगायची गोष्ट आहे की आम्ही जेव्हा ह्या सर्व गोष्टी विचार करतो आदर्श शिक्षक नेमायच्या वेळेला, आणि तुमच्याकडे आज सर्वात जास्त बोंबाबोंब सुरू आहे की शिक्षकांना अदर दॅन एज्युकेशन तुमच्याकडे खूप मोठं काम आहे, जे तो ऑनलाईन करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. तर मला वाटते की हा आता आज या प्रसंगाने हा प्रश्न जरी सभागृहामध्ये मांडण्याचा आहे तरी पण एक तुम्हाला सांगतो की जेव्हा हे स्क्रुटनी प्रोसेस असते हा तुमचा आदर्श शिक्षकांचा, हा कुठेतरी थर्ड पार्टी न आला पाहिजे. हा तुमचा वेळ, मग गेल्या वेळेला आम्ही पाच तारखेला जेव्हा प्रोग्राम केला, काही लोकांनी म्हणलं होतं आम्हाला पण फॉर्म भरायचा होता, हे करायचं ते करायचं होता, या गोष्टीमध्ये का बरं पडायचं. तर मला वाटतं की आपल्याला उद्या जी स्क्रुटनी प्रोसेसमध्ये आपण एक थर्ड पार्टीकडनं, एक कोणत्या तरी एजन्सीकडनं आपण हे स्क्रुटनी करायला पाहिजे ना. हाच वेळ जो वेळ फॉर्म भरण्यामध्ये आणि हे जे क्लरिकल जॉब असते हे कुठेतरी तुम तुम्हाला न देता, म्हणजे कसं आहे की स्वतःचा सत्कार करण्यासाठी तुम्हीच फॉर्म भरता, तुम्हीच बाकी सबमिट करता, या गोष्टी होऊ नये. या गोष्टीसाठी कुठेतरी आपण आपण पुढच्या या सभागृहामध्ये या गोष्टी आपण करू आणि तुम्हाला या गोष्टीपासून मुक्तता करण्याचा आमचा उद्देश असेल.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार सन्माननीय डॉक्टर नामदेव किरसान साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे.
तर आम्ही पाचवीपासून शिकलो तेव्हा प्रत्येक विषयाला शिक्षक होते, आठवीपर्यंत शिक्षक होते. आणि मी पण मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये आठवीपर्यंत शिकलो आणि नववी दहावी नगर परिषदच्या शाळेमध्ये शिकलो. सरकारी शाळेत शिकून आमचं शिक्षण पूर्ण झालं. एज्युकेशन हे एवढं पॉवरफुल आपल्यासाठी हे आहे की एज्युकेशन आपण जर घेतलं तर माणूस कुठल्या कुठे जाऊ शकतो, एवढं पॉवरफुल वेपन आहे. आणि हे पॉवरफुल वेपन हे लोक विद्यार्थ्यांमध्ये येणाऱ्या जनरेशनला भरवण्याचं काम तुम्ही शिक्षक लोक करा. फार जबाबदारीचं आणि महत्वाचं. आणि या देशातील ह्या सगळ्या जनरेशनला सुशिक्षित करण्याचं काम आपल्यावर आहे. एवढं जबाबदारीचं काम कुठल्याही काम करणाऱ्या व्यक्तीवर नाही, कारण की आपण संबंध एक पिढी घडवीत असतो. आणि मी तुम्हाला आता सांगितलं की education is a powerful weapon. एवढं पॉवरफुल आहे की माणसाला कुठल्या कुठं हा पोहोचवू शकतो. आता आम्ही शाळा चांगल्या पद्धतीच्या होतील, इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीचं होईल, विद्यार्थ्यांना बसण्याची सोय व्यवस्थित होईल, शिक्षकांना असं वाटेल की आपण शाळेमध्ये जावं आणि विद्यार्थ्यांना शिकवावं, विद्यार्थ्यांना पण असं वाटेल की आपण शाळेमध्ये जावं, आपली नवीन इमारत झालेली आहे, बसायला चांगली जागा आहे, असं त्यांना पण वाटलं पाहिजे. सगळ्या सोयी जर आपण व्यवस्थित उपलब्ध करून दिल्या तर बाकीचे कामं होत राहतात, बाकीचे विकासाचे कामं ते काही थांबत नाही, ते होत राहतात. परंतु विशेष करून आपल्याकडे आपल्याला शिक्षणाकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. याच्यामध्ये आपण कंत्राटी शिक्षक नेमा काय, कारण की आपल्या हातामध्ये ते नाही, ते शासन जे ठरवेल त्याच्यानुसार आपण करतो. वास्तविक रेग्युलर टीचर अपॉइंट करायला पाहिजे, परंतु शासनाचं धोरण आहे, आता तुम्ही त्याला बांधील आहात अधिकारी म्हणून, म्हणून जे काही पद्धत असेल आता त्या पद्धतीनं जास्तीत जास्त शिक्षक.
अशा प्रकारे अत्यंत थाटामाटात आणि भावपूर्ण वातावरणात हा सत्कार सोहळा पार पडला. शिक्षक व केंद्रप्रमुखाच्या कार्याचा गौरव करून त्यांना दिलेला सन्मान हा केवळ व्यक्तीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण शिक्षक वर्गांसाठी प्रेरणादायी ठरला. या सोहळ्याने समाजातील शिक्षकांच्या योगदानाची नवी जाणीव सर्वांना झाली. शिक्षक वर्ग व पाहुण्यांच्या मनात एक अमिट व प्रेरणादायी ठसा उमटवून हा सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. या शानदार सोहळ्याचे संचालन श्री अमरसिंग गेडाम, विस्तार अधिकारी व श्री धनंजय दुमपट्टीवार, प्रशासन अधिकारी यांनी केले व सर्व मान्यवरांचे, शिक्षकांचे आभार श्री जितेंद्र सहाडा सर, विस्तार अधिकारी यांनी मानले. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.